दुबई व्यावसायिक शहर, दुबई लाईटचा झगमगाट शहर, दुबई पर्यटन शहर, दुबई बुर्ज खलिफा ते प्रचंड श्रीमंत असे शेख अशी आगळी वेगळी ओळख असलेल्या दुबई शहराला सध्या एका कठीण आणि भीषण प्रसंगाचा सामना करावा लागतोय. होय, हे संकट आहे 16 एप्रिल रोजी दुबई शहरात झालेल्या मुसळधार पावसाचे. एअरपोर्टमध्ये पाणी, रस्त्यावर पाणी, मॉलमध्ये पाणी, होय, सर्वत्र पाणीच पाणी अशी अवस्था झाली आहे दुबईची. तसा फेब्रुवारी मार्च महिना हा दुबईतील पावसाचा, परंतु एप्रिलमध्ये झालेला हा मुसळधार पाऊस ज्याने दुबईचे जनजीवन विस्कळीत केले आहे. ज्या दुबईमध्ये पर्यटक मॉलमध्ये शॉपिंग करणे, फूडचा आनंद घेणे यासाठी जात असतात, ते बहुतांश मॉलमध्येही पावसाचे पाणी गेल्याने सर्वत्र चिखल झाला होता. दुबईचे एअरपोर्ट असो की बस स्टॉप असो की रस्ते असो, सर्वत्र पाणीच पाणी होते. या पाण्यात असंख्य कारही वाहून गेल्या, तर काही लोक कारमध्येच अडकलेले दिसले, तर काहींना स्थानिकांनी मदत करत बाहेर काढले. गारपीटसह मुसळधार पाऊस झाल्याने दुबई शहराचे प्रचंड नुकसान झालंय. दुबई शहर हे केवळ येथील स्थानिक उद्योजकांमुळे प्रसिद्ध नाही, तर या शहरात आपले असंख्य भारतीयही आहेत, जे आज दुबई शहरात उद्योग व्यवसाय करत आहेत. अशा सुंदर स्वच्छ पर्यटकांच्या आवडीच्या दुबई शहराला मुसळधार पावसाचा सामना करावा लागलाय. आपण आशा करूया या सर्व कठीण परिस्थितीतून दुबईचे जनजीवन पुन्हा लवकरच पूर्ववत होईल आणि पुन्हा एकदा पर्यटकांचा लोंढा या शहरात दिसेल. ब्युरो रिपोर्ट, aaplaawaj.